हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज आपण कुठलाही वेळ न घालवता झटपट होणारी सोया 65ची रेसिपी बघणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्ही याप्रमाणे जर soya 65 करून खाल्ले तर तुमचे मुलंही खुश होतील आणि तुम्ही पण खुश होसाल. तुमचे जे मेहनत आहे मुलांना व्हेजिटेबल्स खाऊ घालण्याची ती पूर्ण होईल. बघा, त्यासाठी आपण घेतलेले आहे soya chunks. त्याला आता आपण बॉईल करणार आहे. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये मीठ टाकून अशा पद्धतीने आपण soya chunks बॉईल करून घेणार आहे. मग अशा पद्धतीने छान आपल्याला नरम करायचे आहे, आपल्या हाताने प्रेस करून बघायचे आहे की ते व्यवस्थित शिजल्या गेले की नाही, कारण की कधी कधी कडक राहते आतमध्ये. बघा, छान आपल्याला त्याला बॉईल करून घ्यायचे आहे. बघा, हाताने असे प्रेस करून बघायचे आहे, छान नरम झाले की आता काय करणार आहे माहिती आहे का, आपण हे जे soya chunks आहे का चाळणीमध्ये काढून घेणार आहे. यावर आपण पाणी टाकणार आहे, थंड पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघा, आता काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं आपण त्याला गार करणार आहे, अगदी गरम गरम नाही घ्यायचं आहे, थोडं गार करायचं आहे. तोवर आपण काय करणार माहिती आहे का, एका चॉपरमध्ये घेणार आहे पत्तागोबी, शिमला मिर्च, गाजर, सोबतच घेणार आहे परसबी. तर हे व्हेजिटेबल्स पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्या मुलीसाठी करायचे होते मी टाकलेले आहे आवर्जून, कारण चायनीजमधले व्हेजिटेबल्स मुलं आवडीने खातात. बघा, आता मी चॉपरने त्याला मस्तपैकी बारीक करून घेणार आहे, कारण सोया 65मध्ये व्हेजिटेबल्स नसतात, पण मी माझ्या मुलीसाठी टाकलेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा soya 65 करून बघा. सोबतच आपण आवश्यक तेवढी सर्व तयारी करून घेतलेली आहे. तोवर मस्तपैकी आपले soya chunks आहे ते थंड झाले होते, त्याला मी अशा पद्धतीने हातात घेऊन प्रेस करून करून मस्तपैकी त्यामधलं मी पाणी काढून घेणार आहे. नंतर मिक्सरमधून याला मस्त फिरून घेणार आहे, एक बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. बघा, आता हे जे आपण केलेलं बॅटर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यामध्ये मी 2 चमचे मैदा, 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे आणि 1 चमचा टाकणार आहे मी कॉर्नफ्लॉवर. हे बाइंडिंगसाठी आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण मसाले, थोडंसं मिरेपूड टाकलेलं आहे, सोबतच टाकणार आहे आपण तिखट, धनापूड आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण 1 बॉइल्ड बटाटा कुचकरून टाकायचा आहे आणि 2 चमचे आपण दही टाकलेला आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला छानपैकी हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आपल्याला छोटे छोटे बॉल तयार करायचे आहे. बघा, मस्तपैकी बॉल तयार करायचे आहे. अशा पद्धतीने माझे बाकी सगळे बॉल तयार करून घेतले होते. साईडला मी मस्तपैकी तेल गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये मी छानपैकी हे जे बॉल्स तयार केलेले आहे ते छान तळून घेणार आहे, कलर चेंज होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत. तर आपल्याला तळण्याची प्रोसिजर आहे ते मंद आचेवर करायचे आहे, कारण ते आतपर्यंत शिजलं गेलं पाहिजे. कधी कधी ते आतून कच्चं राहतं बघा, त्यामुळे आपण मंद आचेवर शिजवणार आहे त्याला, म्हणजे त्यातून पण शिजला जाईल. बघा, मस्तपैकी आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहे.
बघा मी तुम्हाला दाखवते, छान कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. थोडंसं प्रोसिजरला वेळ लागतो पण खूप टेस्टी आहे बघा, सोबत खूप हेल्दी आहे. एखाद्या वेळी तळण चालतं की नाही, आपल्या बॉडीला तेल पण थोडंसं आवश्यकच आहे. छान आपण चाळणीमध्ये हे बॉल्स तळलेले काढून घेणार आहे आणि त्यामध्ये आपण परत बॉल्स टाकून बाकीचे बॉल्स पण अशा पद्धतीने तळून घेणार आहे. बघा छान आपले आता सोया 65चे बॉल तळला गेलेले आहे बघा. आता आपण काय करणार आहे, याला थोडंसं फ्राय करणार आहे, एक सॉस तयार करणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतला आहे आपण तेल. तेल आपण थोडंच घेणार आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेलं लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कांदा टाकलेला आहे. त्याला छान शिजवून घेणार आहे. मग आता आपण जे व्हेजिटेबल्स टाकणार आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही यामध्ये सॉसेस टाकून डायरेक्ट बॉल्स टाकू शकता, पण मी माझ्या मुलीसाठी व्हेजिटेबल्स टाकलेले आहे बघा. आता हे छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता ही जी प्रोसिजर आपल्याला ते फुल गॅसवर करायचे आहे, कारण आपल्याला व्हेजिटेबल्स ते नरम करायचे नाही, जरा क्रंची ठेवायचे आहे. क्रंची ठेवल्यामुळे काय होते, मुलं ते आवडीनं खातात. बघा छान मस्त त्याला क्रंची ठेवायचे आहे. आणि चायनीज रेसिपी म्हटलं की नाही, मुलं ते रेसिपी खूप टेस्टी आवर्जून खातात. आता छानपैकी आपले व्हेजिटेबल शिजले गेले की त्यामध्ये टाकलेलं आहे आपण red chilli sauce, soya sauce, tomato ketchup. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण पळीभर पाणी, कारण आपले बॉल्स खूप मोठे आहेत, त्याला सॉस लागला गेला पाहिजे म्हणून आपण छानपैकी त्यामध्ये पळीभर पाणी टाकणार आहे आणि शेवटी टाकणार आहे आपण विनेगर. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान सॉस तयार झालेला आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण मिरेपूड. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिरेपूडमध्ये स्वाद खूप छान येतो बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी. यामुळे काय होतं, तर आपल्या ज्या सॉसला आहे तो घट्टपणा आहे तो मस्तपैकी, आणि ते पूर्ण आपले जे soyabean चे बॉल्स तयार केलेले आहे त्याला पूर्णपणे सॉस लागतो. बघा आपला सॉस तयार झालेला आहे. मी परत एकदा सांगते, मी व्हेजिटेबल्स टाकले आहे ते एक्स्ट्रा टाकले आहे, माझ्या मनाने माझ्या मुलीसाठी टाकलेले आहे बघा. आता छान सॉस तयार झाला की आपण यावर टाकणार आहे जे तळलेले बॉल्स आहे ते टाकणार आहे आणि याला मस्तपैकी आपण मिक्स करून घेणार आहे. सर्व बॉल्सला आपण हे सॉस लावून घेणार आहे बघा. एकदम स्वादिष्ट अशी रेसिपी आहे, सोबत खूप जास्त हेल्दी आहे बघा. बघा छान गरमागरम आपले soya 65 तयार झालेले आहे बघा. छान आपल्याला गरमागरम सर्व करायचे आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.